श्रावणात करा हा एक सोपा उपाय, आयुष्यभर पैसा कमी पडणार नाही. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. श्रावणाचा महिना पवित्र मानला जातो. श्रावणाचा महिना महादेवांना समर्पित आहे. त्यामुळे या महिन्यात महादेव आणि पार्वती मातेची मोठ्या भक्तिभावानं पूजा केली जाते. व्रत आणि उपवास केले जातात. श्रावण महिन्यामध्ये अनेक काम निषेध मानण्यात आलेले आहेत. जसं की श्रावण महिन्यात चातुर्मास असतो, त्यामुळे या काळात कुठल्याही प्रकारचे लग्न, उपनयन संस्कार, मुंडन यासारखे विधी केले जात नाहीत. तसेच श्रावण महिन्यात दाढी कटिंग करणे यासारखी कामे देखील करू नयेत अशी मान्यता आहे. या महिन्यात मांसाहार टाळला पाहिजे. तसेच आहारात कांदा, लसूण यासारख्या पदार्थांचं सेवन करू नये असंही धर्मशास्त्रामध्ये सांगितलं आहे. श्रावण महिन्यामध्ये सर्व नियम पाळून तुम्ही जर महादेव आणि माता पार्वती यांची पूजा केली तर महादेव आणि पार्वती मातेची तुमच्यावर सदैव कृपा राहते. श्रावण महिना हा महादेवांना समर्पित असल्यामुळे या महिन्यात महादेवांना प्रसन्न करण्यासाठी अनेक धार्मिक विधी करतात. त्यामध्ये महामृत्युंजय मंत्र, महादेवाची पूजा, लघुरुद्र, महारुद्र, अतिरुद्र, रुद्राभिषेक याचा समावेश आहे. तसेच श्रावणी सोमवाराला विशेष महत्त्व असते. या दिवशी लोक उपवास करून महादेवाची मनोभावे पूजा करतात. त्यामुळे महादेवांचा आशीर्वाद सदैव आपल्या भक्तांच्या पाठीशी राहतो. आज आपण अशा एक उपायाबद्दल जाणून घेणार आहोत. तो उपाय जर श्रावण महिन्यात केलात तर तुम्हाला कधीही पैशाची कमी भासणार नाही. माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. जर तुम्ही श्रावणात हा उपाय केला तर तुमच्यावर येणारी सर्व प्रकारची आर्थिक संकटं दूर होतील. महादेवांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील. तुमच्या घरात सुखसमृद्धी नांदेल. तुमची प्रगती होईल. यावर्षी 25 जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. तुम्ही जर श्रावण महिन्यात पहिल्या दिवसापासून एक दिवा महादेवाच्या मंदिरात आणि एक दिवा बेलाच्या झाडाखाली लावला तर आयुष्यात तुम्हाला कधीही पैशाची कमी भासणार नाही. श्रावण महिन्यात दररोज सायंकाळच्या सुमारास हा दिवा लावावा. यामुळे तुमच्यावर सदैव महादेवाची कृपा राहील.